शहापूर तालुक्यातील प्रसिद्ध ठिकाण आजोबा पर्वत या ठिकाणी मी आज निघालो. वरती गेल्यानंतर सूचना फलकावरती काही नियम वगैरे सांगितलेले आहेत. फुलांच्या ऐवजी फळांनी स्वागत झालं, तेच आंब्याची फळं मी माझ्या बॅगमध्ये टाकले. भाविकांसाठी आंघोळीसाठी तसे पिण्याची व्यवस्था या ठिकाणी कुंडामध्ये केलेली आहे. हे ध्यानधारणा केंद्र असून या ठिकाणी बरेचसे भाविक तसेच पर्यटक ध्यान साधनेसाठी येथे बसत असतात. हे जुनं असं वडाचं वृक्ष आहे, त्याच्या खूप मोठ्या पारंब्या आहेत. हे धर्मशाळा, या ठिकाणी बरेचसे भाविक तसे पर्यटक राहत असतात, त्यांची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. मंदिराच्या पायऱ्या चढत चढत वरती आलो. बाजूलाच काही शिलालेख आहेत, त्या ठिकाणी रामायणाचे बरेचसे प्रसंग कोरलेले आहेत. ह्या ठिकाणी वाल्मिक ऋषी यांची समाधी मंदिर आहे. आतमध्ये गेल्यानंतर खूप सुंदर पद्धतीचं सजावट केलेलं आहे. या ठिकाणी भाविक दर्शन घेत आहेत. मी सुद्धा दर्शन घ्यायला आलो. पुढे लगेचच वाल्मिक ऋषी यांचं दर्शन झालं. त्यांची समाधी आहे. या ऋषी यांनी याच ठिकाणी रामायण लिहिले.